नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, काही अशा व्यक्ती असतात ज्या प्रत्येक क्षेत्रात पारंगत असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवत असतात. मित्रांनो, अशा व्यक्ती तर दुर्मिळ असतातच, पण अशा या व्यक्ती आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलाय याची आपल्याला अभिमान आहेच. पण अशा व्यक्तीविषयी बोलतोय आपण ज्यांनी अगदी मराठी साहित्यात आपला दबदबा निर्माण केला होता. मराठी साहित्याला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यात त्यांचा फार मोलाचा वाटा होता. असे आपले लाडके पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजे पु.ल. देशपांडे हे एक असं व्यक्तिमत्व आहे जे अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत, मोठ्या लोकांपर्यंत अगदी लोकप्रिय असं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आपल्या मराठी भाषेला, माय मराठीला अगदी वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे, ज्यांनी आपल्या मराठी भाषेचा डंका दाही दिशांना पसरवला आहे. अशा या पु.ल. देशपांडेंना आज आपण स्मरण करणार आहोत, त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. त्यांच्याविषयी जे काही मी माझ्या वाचण्यात आले, जे काही ऐकण्यात आले ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, पु.ल. देशपांडे असं व्यक्तिमत्व आहे ते सारे जगजाहीरच आहेच, पण त्यांचं प्रत्यक्ष भाषण ऐकणे किंवा त्यांची मुलाखत मला ऐकता आली नाही. निवडक पु.ल. असा जो टीव्हीवरती किंवा त्यांच्या रेकॉर्डिंगचे प्रोग्राम होते मी थोडेफार बघितले आहेत. पण महेश मांजरेकर यांचा भाई व्यक्ती आणि वल्ली हा जो चित्रपट होता, चित्रपटाचे दोन्ही भाग मी सिनेमागृहात जाऊन बघितले. अतिशय सुंदर असे दोन्ही भाग होते आणि त्यामुळे मला पु.ल. देशपांडे हे आपल्या म्हणजे नजीकच्याच काळात, आपल्या बरोबरीच्या काळात जन्माला आले काय असा भास निर्माण झाला होता. अगदी तशी माझी धारणा झाली होती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पु.ल. देशपांडे माझ्या दृष्टीने, माझ्या माहितीने कसे जे काही मला उलगडले आहेत ते तुम्हाला तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांची अनेक पुस्तकं मी वाचली आहेत त्यांचे, आणि त्यापैकी आवडलेली पुस्तक म्हणजे मला बटाट्याचे चाळ, हे तुम्हाला माहीतच आहे. पण तुम्ही सर्वांनी त्यांचे पुस्तकांचं मोठ्या प्रमाणे वाचन करा. अगदी तुम्हाला जर थोडक्यात पुलं कळायचे, पुलं समजायचे असतील तर भाई पिक्चर, दोन्ही पिक्चर तुम्ही बघा, नक्की तुम्हाला पुलं आवडतील. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पु.ल. देशपांडे यांच्याविषयी, त्यांच्या जीवनाविषयी फार थोड्याफार प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ते तुम्ही अगदी तुमच्या लहान मुलांपासून तर सर्वांना ऐकवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अशी जी व्यक्तिमत्व आहेत त्यांचा त्यांचे विचार जे आहेत, त्यांचे कर्तृत्व आहे, त्यांची माय मराठीबद्दलची जी आपुलकी आहे, त्यांनी जे काही करून ठेवलं आहे, त्यांचे जे काही कर्तृत्व आहे ते लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना समजायला पाहिजे. आजच्या या धक्काधक्कीच्या जीवनात वाचनाकडे लोकांचं फार दुर्लक्ष झालं आहे. वाचनाकडे लोकांचा फार वेळ कमी दिला जातोय. त्यामुळे अशा व्हिडिओच्या माध्यमातून आपली लाडकी व्यक्तिमत्व सर्वांना पोचावी ही मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या रीतीने तुम्ही पुलंना शोधू शकता, तुमच्या रीतीने तुम्हाला पुलं सापडतील. तर मित्रांनो, अगदी शेवटीपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या लहान मुलांना आणि आजूबाजूच्या व्यक्तींना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता वळूया व्हिडिओकडे. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे तथा पु ल देशपांडे, जन्म 8 नोव्हेंबर 1919. हे एक लोकप्रिय असे विनोदी लेखक, एक प्रसिद्ध अभिनेते, पटकथा लेखक, संगीतकार आणि गायक होते. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व अशी त्यांची ख्याती होती. त्यांच्या आद्याक्षरावरून ते नेहमी पु ल म्हणून ओळखले जातात. पु ल देशपांडे हे शिक्षक, लेखक, नट, कलाकार, गायक, नाटककार, कवी, पेटीवादक, संगीत तसेच संगीत दिग्दर्शक, वक्ते, एकपात्री, बहुपात्री नाटक, चित्रपट, नभोवाणी, दूरचित्रवाणी अशा असंख्य क्षेत्रात पारंगत होते. त्यांच्या पुस्तकांची इंग्रजी आणि कन्नडसारख्या बऱ्याच भाषांमध्ये भाषांतरे होत आली आहे. दूरदर्शन सुरू झाल्यावर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची पहिली मुलाखत पु ल देशपांडे यांनी घेतली होती. भारत सरकारने त्यांच्या स्मरणार्थ 2002 साली त्यांच्या नावाने टपाल तिकीट प्रकाशित केले होते. अनुक्रमे चौथे, तिसरे सर्वोच्च नागरी सन्मान असलेले पद्मश्री, पद्मभूषण देऊन भारत सरकारने त्यांचा यथोचित यथोचित असा गौरव केला आहे.
त्यांच्या जीवनाविषयी थोडक्यात आपण नजर टाकूया. पु ल देशपांडे यांचा जन्म मुंबईतील गावदेवी या गौड सारस्वत ब्राह्मण कुटुंबियामध्ये झाला. त्यांचे बालपण जोगेश्वरी येथील सारस्वत कॉलनीत गेले. त्यांनी पार्ले टिळक विद्यालयात शालेय शिक्षण घेतले आणि त्यानंतर पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात आणि सांगलीच्या वेलिंग्टन महाविद्यालयात ते शिकले. 1940च्या दशकात साहित्य क्षेत्रात पदार्पण करण्यापूर्वी ते काही काळ शाळेमध्ये शिक्षक होते. 1946 साली ते सुनीताबाईंशी विवाहबद्ध झाले. त्यांचे आजोबा वामन हे दुभाषी हे केवळ कवी साहित्यकारांचे जाणकार होते. मराठी साहित्य व संगीतातील योगदानाव्यतिरिक्त पु ल हे आकाशवाणी, दूरदर्शन, नाट्य व चित्रपट क्षेत्रातील त्यांचे कार्य हे खूपच लक्षणीय होतं. ते उत्तम संवादिनी वादक होते. तसेच त्यांनी काही चित्रपटाचे संगीत दिग्दर्शनही केले होते. मित्रांनो, असे हे आपले लाडके पु ल. त्यांचे बालपण आणि त्यांच्या शिक्षणाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. पु ल देशपांडे यांचे वडील हे अडवाणी कागद कंपनीत 150 रुपये पगारावर फिरते विक्रेते होते. फिरतीवर असताना जेवणखाण्याचा भत्ता मिळे. एकदा कोल्हापूरला असताना ते बहिणीकडे जेवले. त्या दिवशीचा त्यांनी भत्ता घेतला नाही, अशी आठवण पु ल देशपांडे अनेक वेळा सांगित आले आहेत. देशपांडे लहानपणापासून धष्टपुष्ट होते. वयाच्या दुसऱ्या वर्षी ते 5 वर्षाच्या मुलाएवढे दिसत होते. ते अतिशय हुशार होते. सतत काही ना काही उद्योग करत बसणे हे त्यांना आवडत असे. त्यांना स्वस्थ बसण्यासाठी घरचे लोक पैसेही देऊ करायचे, पण हे त्यांना काही जमलं नाही. आजोबांनी लिहून दिलेले आणि पुलंनी पाठ केलेले 15 ते 10 ओळीचे पहिले भाषण पुलंनी वयाच्या 5व्या वर्षी शाळेत अतिशय सुंदररित्या हावभावासहित खणखणीत आवाजात म्हणून दाखवले होते. 7 वर्ष अशी भाषण केल्यानंतर वयाच्या 12व्या वर्षापासून पु ल देशपांडे यांनी स्वतःची भाषणे लिहायला सुरुवात केली आणि बोलायला सुरुवात केली. ते इतरांनाही भाषणे आणि संवाद लिहून देऊ लागले.
पुलंना घरात खूप वाचन करायला आणि रेडिओवर संगीत ऐकायला आवडत असे. त्यांच्या घरी संगीताच्या बैठकाही होत असत. ते घरीच बाजाची पेटी शिकले. टिळक मंदिरात एकदा बालगंधर्व आले असताना पुलंनी त्यांना पेटी वाजवून दाखवली. बालगंधर्वांनी त्यांना शाबासकीही दिली आणि भावी कला जीवनासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. लोकांच्या वागण्यातील विसंगती आणि हास्यास्पद गोष्टी हेरून पुलं त्या लोकांच्या नकला करायचे. म्हणून घरी कुणी आले तर पुरुषोत्तम जवळपास नसलेलाच बरा असे त्यांच्या आईना वाटत असे. देशपांडे यांची आई कारवारी, वडील कोल्हापूरचे आणि बहीण कोकणात दिलेली. त्यामुळे घरात भोजनात विविधता असे. यातूनच पुलं यांची खाण्याची शौकीन अशी ख्याती झाली. वडिलांच्या मृत्यूनंतर देशपांडे यांनी गाण्यांच्या पेटीच्या व अन्य शिकवण्या सुरू केल्या होत्या. ते शाळेत असल्यापासून भावगीत गायचे आणि त्यांना चाली लावायचे. कॉलेजात असताना त्यांनी राजा बडे यांच्या माझिया मायेराजा या कवितेला चाल लावली. आज ते गाणे मराठी भावसंगीतातील अनमोल ठेवा असलेलं समजले जाते. ग. दि. माडगुळकर यांच्या लिहिलेल्या आणि भीमसेन जोशी यांनी गायलेल्या इंद्रायणी काठीला पुलंनीच चाल लावली होती आणि हे गाणेही अगदी अजरामर झाले होते. कॉलेजमध्ये असताना पुलं गायकांना साथ करीत. पुलं पेटी वाजवत, त्यांचा भाऊ रमाकांत तबला आणि मधुकर गोळवलकर सारंगी वाजवीत. मिळालेले 15 रुपये तिघेही वाटून घेत. पार्ले टिळक विद्यालयातून माध्यमिक शिक्षण पूर्ण करून पु ल देशपांडे मुंबईतील इस्माईल युसुफ कॉलेज यातून इंटर व सरकारी कॉलेजमधून LLB झाले. त्यांनी कलेक्टर कचेरी व प्राप्तिकर विभागातही काही काळ नोकरी करून पुण्यात आले. अशा प्रकारे पुण्यात आल्यावर त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमधून BA आणि त्यानंतर MA केले. आता थोडक्यात आपण पुलंच्या कारकिर्दीविषयी थोडक्यात माहिती घेऊया. 1937पासून नभोवाणीवर पु ल देशपांडे मोठ्या नाटिकात भाग घेऊ लागले. त्या वर्षी अनंत काणेकरांच्या पैजार या श्रुतिकेत काम केले. 1944 साली पुलंनी लिहिलेले पहिलं व्यक्तिचित्र भैया नागपूरकर अभिरुची या नियतकालिकेतून प्रसिद्ध झाले. त्यानंतर बटाट्याची चाळ यासारख्या असंख्य कलाकृती, असंख्य पुस्तके त्यांच्या हातून लिहिल्या गेल्या. 1948 पु ल देशपांडे यांनी तुका म्हणे आता हे नाटक आणि बिचारे सौभद्र हे प्रहसन लिहिले होते. 1947 ते 1954 या काळात त्यांनी चित्रपटामध्ये आणि चित्रपटांसाठी काही काम केले होते. वंदे मातरम, दूधभात आणि गुळाचा गणपती या चित्रपटात त्यांनी अष्टपैलू कामगिरी केली होती. गुळाचा गणपती या चित्रपटात कथा, पटकथा, काव्य, संगीत, भूमिका आणि दिग्दर्शन असे ऑलराऊंडर काम त्यांनी केले होते. भाग्यरेखा या मराठी चित्रपटात ती पुलंनी आपली भूमिका साकारली होती. संगीतकार पु ल देशपांडे तर म्हणाल, पु ल देशपांडे यांनी अंमलदार, गुळाचा गणपती, घरधनी, चोखामेळा, दूधभात, देव पावला, देव बाप्पा, नवरा बायको, नवे बिराड, मानाचे पान आणि मोठी माणसे या 11 चित्रपटाचे संगीत दिग्दर्शन केले होते. यासारख्या बहुआयामी अशा या पुलंचं अतिशय लाडकं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राला खूपच प्यारं आहे. नभोवाणी आणि दूरचित्रवाणी यांसाठी त्यांनी काम केलं होतं. 1937पासून पुलंचा नभोवाणीशी संबंध आला होता. 1955मध्ये पु ल देशपांडे यांनी आकाशवाणीत नोकरीला लागले होते. 65 ते 75मध्ये आकाशवाणीवर प्रमुख नाट्यनिर्माता झाले आणि नंतर बरेच कार्यक्रम त्यांनी नभोवाणीवरती केले होते. 1958मध्ये पुलंना आकाशवाणीने युनेस्कोच्या शिष्यवृत्तीवर मीडिया ऑफ मास कम्युनिकेशन या अभ्यासक्रमासाठी लंडनला BBCकडे पाठवले होते. 1959मध्ये पु ल भारतातील पहिले दूरचित्रवाणी कार्यक्रमात निर्माते म्हणून झाले होते.
दिल्लीवर दूरदर्शनवर सुरू झालेल्या या पहिल्या क्रमांकाची पुलानी निर्मिती केली होती. पु ल देशपांडे यांचं कर्तृत्व हे फार मोठं आहे. मित्रांनो, त्यांचं कर्तृत्व हे आपल्याला थोड्या थोडक्यात म्हणजे 10-15 मिनिटात सांगणं कठीण आहे, पण मी माझ्या परीने तुम्हाला हे त्याचं कर्तृत्व सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, अशी आभाळा एवढी व्यक्ती आज आपल्यात नाही आहे, पण त्यांचं जे साहित्य आहे, त्यांचं जे लिखाण आहे ते आज अजरामर झालेलं आहे, आपल्याला सगळीकडे उपलब्ध आहे. अशा तऱ्हेने मित्रांनो, आपले पु ल सगळ्यांनाच प्यारे आहेत. तर त्यांच्याविषयी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व लोकांना हा व्हिडिओ पाठवून द्या, जेणेकरून सर्वांना हे आवडेल. धन्यवाद.